संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंविरोधात आघाडी उघडणारे suresh dhas एका कारणानं वादात अडकले. आजारी असलेल्या मुंडेंना suresh dhas भेटले आणि ही भेट तब्बल 4 तासांची होती अशी बातमी लीक झाली. यानंतर सुरेश धसांवर मनोज जरांगेंपासून विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला. यामुळे बॅकफूट गेलेल्या सुरेश धसांनी आता धनंजय मुंडेंना घेरण्याचा प्लॅन तयार केला आहे. त्यासाठी त्यांनी मोठं पाऊल उचललं आहे. suresh dhas यांनी कृषी विभागाच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून मोठी मागणी केली आहे. सरकारतर्फे कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकांच्या उत्पादकता वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येते. यामध्ये महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाद्वारे खरेदी प्रक्रिया राबवण्यात आली होती. यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी आहेत. या भ्रष्टाचारात कृषी मंत्री कार्यालयातील काही अधिकारी, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळातील काही अधिकारी, कृषी आयुक्तालयातील काही अधिकारी आणि तत्कालीन कृषी मंत्री या सर्वांच्या संगनमताने शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, असा आरोप धस यांनी पत्रात केला आहे. त्यामुळे या प्रकरणाचा पाठपुरावा कोर्टात आणि विधानसभेत करण्यासाठी विचारणा करण्याची आवश्यकता असल्याने आपल्याला माहिती द्यावी अशी मागणी suresh dhas यांनी केली आहे. यामध्ये कृषीमंत्री, कृषीमंत्री कार्यालय, प्रधान सचिव कृषी कार्यालय, आयुक्त कृषी कार्यालय, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचे कार्यालयात सभेसंदर्भात, निधी वितरणासंदर्भात, अंमलबजावणी संदर्भात, निरनिराळ्या समित्यांच्या घेण्यात आलेल्या सभांच्या संदर्भात झालेला पत्रव्यवहार, घेतलेले निर्णय, टिप्पणी सहाय्यकापासून ते मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत प्रत्येक स्तरावर झालेल्या टिप्पण्यांसह प्रत्येकाने टिप्पणीमध्ये मांडलेल्या मतासह संपूर्ण नस्ती देण्यात यावी अशी मागणी suresh dhas यांनी केली आहे. suresh dhas यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना घेरण्याची तयारी केली आहे. याआधी अंजली दमानिया यांनीही dhananjay munde कृषी मंत्री असताना भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. त्यातच आता suresh dhas यांनी अधिवेशनात हा मुद्दा उचलण्याची तयारी केली आहे. त्यामुळं या अधिवेशनातही dhananjay munde suresh dhas संघर्ष बघायला मिळणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हरिदास तावरे, Lokmat.com.